हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन. तर आज आहे वेनसडे आणि मी उठून आंघोळ वगैरे करून रेडी वगैरे झाले. आज मी कानातले घातले कारण मी <laughs> रोज कानातले घालत नाही तर माझा चेहरा असा अपूर्ण दिसतो. तर आता मी सगळी रेडी झालेले आहे आणि मी आता दूध पिणार आहे आणि मग ऑफिससाठी निघणार आहे. आणि आज सकाळपासून इथे पाऊस पडतो, म्हणजे एवढे दिवस पाऊस नव्हता, मी छत्री घेऊन जात नव्हते. आणि कारण की ऑलरेडी लॅपटॉप असल्यामुळे, कारण की मी जाताना लॅपटॉप घेऊन जाते, येताना लॅपटॉप घेऊन यावा लागतो कारण की मीटिंग्स असतात. तर बॅग माझी ऑलरेडी जड, तर आता पाऊस, तर आता मला छत्री घेऊन जावी लागणार आहे. आणि आता पाऊस थोडासा, मुंबईत कसं आहे, थोडासा पाऊस पडला की लगेच सगळ्या ट्रेन्स लेट होऊन जातात. तर आता ट्रेन्सचा पण प्रॉब्लेम असणार आहे, लेट असतील किंवा मध्येच मध्येच थांबत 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 हळूहळू जातील. आणि आता तसं पण गणपती येणार आहेत तेव्हा आता पाऊस होतोच, पण आधीच का होतोय? तर ठीक आहे, आता मला छत्री वगैरे घेऊन जावं लागणार आहे. तर झालंच आहे. आणि आता मी पटकन दूध पिते आणि निघते, कारण की लेट नाही व्हायचं आहे, ट्रेन मिस नाही करायची. नंतर दूध पिलं आहे, पण तरी लकीली तशीच्या तशी आहे, नाहीतर मग सगळी पुसली गेली असती, लावून काहीच फायदा नाही. तर मी खूप कमी वेळा लावते, म्हणजे जेव्हा आता मी प्रॉपर आता इयरिंग्स मॅचिंग घेत तर म्हटलं चला लावूयात, नाही तर मी लिप बामच लावते, कधी तर कधी कधी ते पण नाही लावत. जाऊ द्या, उशीर होतोय. मी जस्ट आता घरी पोहोचली आहे आणि येताना थोडासा उशीरच झाला कारण पाऊस वगैरे असल्यामुळे ट्रेन लेट, थोडा पाऊस पडतो एवढा वेळ ट्रेन लेट होऊन जातात किंवा मध्येच थांबतात वगैरे. पण तरी मी आता घरी पोहोचले. आता माझ्या मीटिंग्स आहेत बॅक टू बॅक, तर आपण मीटिंग्स वगैरे केल्यानंतर भेटूया. हाय गाईज, तर मी ऑफिसच्या मीटिंग्स वगैरे केल्या आणि त्याच्यानंतर म्हटलं थोडा वेळ पडते आणि नंतर जिमला जाईल. मी थोडा वेळ पडल्यानंतर मला उठायचीच इच्छा होत नव्हती, मला असं एकदम थकल्यासारखं झालं होतं. तशीच झोपले. आता पावणे नऊ वाजता मला जाग आली आहे आणि मी उठून फक्त बसले. मी चेंजसुद्धा केलेलं नाही. आता साडेनऊ झालेत ऑलमोस्ट आणि मी तशीच बसली आहे. म्हणजे असं मला काही त्रास नाही होते, काही दुखत नाही आहे किंवा किंवा असं काही मळमळतंय, चक्कर येते, डोकं दुखतंय असं नाही होते, पण थकल्यासारखं झालं आहे, अशी खूप एनर्जी डाऊन झाली आहे. नाहीतर माझं अजिबात जिम बुडवायची नव्हती. मला एवढं वाईट वाटते माझी जिम बुडली आज.
असं वीकमधून जर माझ्या एक दोन दिवस जिम बुडत राहिलं तर कसं होणार? हो, मेरे असं खूप रिग्रेट होतं आहे मला की मी नाही गेली आहे. पण यार ताकद पण तर पाहिजे ना. तुम्ही उठून काहीतरी खाऊन दौडत जाताय, दोन तास तिथे राहत वर्कआउट करताय, मग परत येताय, ताकदच नाही आहे. आता साडेनऊ होऊन गेले आणि मी आता अशी तर बसू नाही शकत, मला चेंज वगैरे करावं लागेल. जेवण पण बाकी आहे. असा विचार करते, कारण की ना मी आता रक्षाबंधनला साडी वगैरे नेसली होती, त्याच्यानंतर अशी नजर वगैरे माझ्या मम्मीने नव्हती काढली. आता मी बऱ्याच ठिकाणी फिरले वगैरे, परत माझे फोटोज वगैरे मी इन्स्टाला टाकले. त्याच्यानंतर माझे इथे पिंपल्स वगैरे यायला चालू झाले. बघा इथे आला होता आधी, आता इथे आला आहे, तर ते पण चालू झालं आहे. एकदा तुम्ही काहीतरी नीट रेडी होऊन काहीतरी पोस्ट करा, लगेच लग लोकांच्या नजरा लागतात. तर असा विचार करते की जरा फ्रेश होते आणि मम्मीला सांगते की जरा नजर काढ, कारण असं मी एवढं असं काही केलेलं पण नाही आहे की म्हणजे नाही का माझी खूप एनर्जी वेस्ट झाली, अशी खूप एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी वगैरे किंवा एक्स्ट्रा असं काहीतरी काम मी केलं आहे. रेग्युलरच लाईफ चालू आहे, ट्रॅव्हलिंग आहे, ट्रॅव्हलिंगमुळे होतं थकायला, पण आता सवय पण झाली आहे. मीटिंग्स वगैरे वाढल्यात आता, पण जर आपण एक्स्ट्रा मीटिंग्सने थकत थकायला लागलो तर अजून तो खूप लाईफ बाकी आहे पुढे. पुढे तर अजून अजून जास्त पैसे कमवायचे, तर या अशा फक्त थोडंसं ओव्हरटाईम केल्यामुळे जर ही हालत होणार असेल तर माणूस कसा राहील यार, पुढचं आयुष्य किती अवघड होऊन जाईल. पण यार एनर्जी तर पाहिजे जर तुम्हाला काही करायचं आहे तर. मला काहीच एनर्जी राहिलेली नाही आता. मी आता जरा उठते, जरा मी फ्रेश वगैरे होऊन घेते, जरा केस वगैरे बांधते आणि जेवून पण घेते. मम्मीला सांगते जरा मीठ टाक म्हणून, असं आल्या गेल्याची शेजाऱ्या बाजाऱ्याची वगैरे नजर काढून टाक. असं वाटतं प्रत्येक वीकलाच आता नजर काढावी लागेल, काय माहिती. असतात यार काही काहींची ना एकदम, काही काही लोक असे तर बोलून दाखवतात, काही काही लोक तर बोलत पण नाहीत, पण त्यांची नजर लागून जाते. तर असं होत राहतं. मी एवढी अनकम्फर्टेबल या कुर्तीमध्ये होते आणि मी तशीच झोपले आणि मला म्हणजे अचानकच थंडी भरली माहिती आहे का, झोपता झोपता मी अशी ब्लँकेट वगैरे घेऊन झोपले होते आणि साडेआठ पावणे नऊ वाजता जाग आली मला, म्हणजे खूपच उशीर झाला आज. मला काय ब्लॉग पण नाही काढता आला.
जाऊ द्या, उठते आता, सध्या फ्रेश होते, मग आपण बोलूया. माझ मी फ्रेश वगैरे झाली आणि आता मी जेवण करते. तर जेवणात आज आपल्याकडे आहे मिनटं बटाट्याची भाजी आहे, इथे मसूरची डाळ आहे, चपाती आणि भाकर दोन्ही पण घेतलं आहे. तर आता मी जेवण करून घेते. तर गाईज, मी जेवले वगैरे, त्याच्यानंतर दूध वगैरे पिलं आणि मी विसरून गेले की मला पुढचं शॉर्ट शूट करायचं आहे करून. म्हणजे असं एकदम लक्षातूनच गेलं, म्हणजे मी झोपायला वगैरे आले आणि आता मी अशी एकदम म्हणजे बोलतात ना फोन वगैरे बाजूला ठेवून झोपणार होते आणि मला असं क्लिक झालं, अरे मी व्हिडिओच एंड नाही केला आहे. झाली मी म्हातारी झाले आता, माझ्या लक्षात काही राहत नाही आहे. आणि मी ना असं सहज विचार करत होते की मी व्लॉगिंग स्टार्ट केलं कारण मला आवड होती. मी टू थाउजंड ट्वेंटी वनमध्ये स्टार्ट केलं होतं, पण because of so so many reasons ते नाही चाललं. परत मी अजून दोन वेळा चॅनल्स रिक्रिएट केले, पण ते पण नाही चाललं. आता हे चॅनलसुद्धा मी लास्ट इयर क्रिएट केलं होतं, म्हणजे two thousand twenty four twenty three November डिसेंबरमध्ये. पण मग परत because of so many reasons मला कंटिन्यू नाही करता आलं. आणि मी विचार करत होते की आता लास्ट वन इयरमध्ये म्हणजे मी केरलाला गेले, तिथे मी दोन महिने होते, नंतर मी पुण्यात नऊ दहा महिने होते. तर माझ्याकडे खूप सारा कॉन्टेंट होता की मी आज हे करते आहे, आज हे काहीतरी नवीन होतं आहे, मी घरी येते आहे, परत ऑफिस, पुणे, पुण्यात जे जिथे तिथे फिरते आहे. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी होत्या ज्या आपण मिस करून टाकतो. आणि जेव्हा तुम्ही लाईफमध्ये पुढे येता, म्हणजे आफ्टर सम इयर्स, असं वाटतं की यार हे सगळं मिस झालं आहे आणि फक्त रिग्रेट राहतं आहे. मला एवढं रिग्रेट आहे की मी व्लॉगिंग तेव्हा कंटिन्यू का नाही केलं. आत्ता मला करायचं आहे, पण मी सी मी जेवढं मला जमेल तेवढं तर मी करते आहे, पण मी तेवढं हंड्रेड पर्सेंट नाही देऊ शकत आहे, कारण जॉब असतो, तुम्ही ट्रॅव्हलिंग करता, तर मी चार तास ट्रॅव्हलिंग करते आहे, प्लस त्याच्यानंतर नऊ तास मी काम करते आहे, आल्यानंतर जर मी थोडा स्वतःला वेळ देते मग काही राहत नाही. जर तुम्हाला व्लॉगिंग किंवा असं क्लोज कंटेंट टाकायचं आहे ना, तुम्हाला बाहेर फिरावं लागणार, तुम्हाला एक्सप्लोअर करावं लागणार, तेच तेव्हा तुम्ही ते सगळं कवर करू शकता. पण आता ते पॉसिबल नाही आहे. आता मी त्या लेवलला नाही आहे की मी माझा जॉब सोडून रेग्युलर कॉन्टेंट क्रिएटर बनू.
पण I don't know, मी आता परत चालू केलं आहे आणि मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. मी आज तेरा तारीख आहे, एक महिना झाला आहे कंटिन्यू मी माझ्या चॅनलवर व्लॉग्स अपलोड करते आहे. फक्त हेच मनात ठेवून स्वतःला स्वतः मोटिवेट करते आहे की मला व्लॉगिंग करायचं आहे. माझं स्वप्न होतं हे की मी व्लॉगिंग यूट्यूब चॅनल चालू करू आणि त्यात व्लॉगिंग जे मला आवडतं. मी रोज एक ब्लॉग टाकला एकदम कन्सिस्टन्सी ठेवून. मी यापुढे पण टाकेन, पण मला तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट आणि शेअर देखील करा. उद्या परत भेटूयात आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.